नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या channel arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनाचा अभिवाचन मी करतोय. त्यातील हा 20वा भाग. पुस्तकातला 8वं प्रकरण आपलं पुढे चालू आहे. बी कॉमच्या कॉमर्स कॉलेजचं माझ्या अनुभवांचं ते आपण पुढे चालू ठेवूया. तोपर्यंत पुण्यातील माझे मित्रवर्तुळ विस्तारले होते. तेही विविध भागात असल्याने पूर्ण पुण्यातील रस्ते आणि गल्लीबोळ हळूहळू माहीत झाले. त्यांच्या वेगळ्या ग्रुपसोबत कधी क्रिकेट खेळ, सिनेमाला जा, शनिवारवाड्यावर व्याख्यान ऐक तर नाटक वा गाण्याच्या मैफिलीला जाण्याचा सिलसिला अर्थात बजेट सांभाळून सुरू झाला. तेव्हाचे पुणे खरोखरच सांस्कृतिक राजधानी होते. उत्तमोत्तम वक्ते, गायक, कीर्तनकार यांची व्याख्याने, मैफिली, कीर्तने सातत्य होत. आचार्य अत्रे, पु ल, ना सी फडके असे वक्ते, भीमसेन जोशी, बसवराज राजगुरू, हिराबाई बडोदेकर असे गायक ऐकायला मिळत होते. आफळे बुवांची कीर्तने रंगत असत. अलका वेस्टर्न येथे इंग्रजी, हिंदविजय अपोलो डेक्कनवर हिंदी तर प्रभात विजयाला मराठी सिनेमा रुपयाभरात पाहता येत होते. रणजित देसाई, पु ल, खांडेकर, फडके, आचार्य अत्रे, पु वा असे लेखक पूर्ण भरात होते. त्यामुळे वाचनाची आवड लागली. या सगळ्यामुळे माझे व्यक्तिमत्व विकसित होत गेले. तेव्हाच्या पुण्यात जे राहिले ते खरंच भाग्यवान म्हटले पाहिजे. असा सर्वार्थाने घडत FY पूर्ण झाले. त्यात चांगले मार्क मिळून SYला प्रवेश घेतला. त्या वर्षात सुरुवातीला काही नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. ते बहुतेक मुंबईहून आले होते. त्यातील श्रीराम गुप्ते याच्याशी माझी टिळक रोडवर 3-4 वेळा गाठ पडली. त्याच्या भावाचे टिळक रोडवर पुस्तकाचे दुकान होते. आनंद पुस्तक मंदिर असं त्याचं नाव होतं. त्यात क्रमिक व ललित दोन्ही पुस्तकं होती. तेथे तो अनेकदाही व आमच्या सहज भेटी होत, गप्पा होत. कधी बरोबर शेजारच्या हॉटेलमध्ये चहाही होई. त्याच्या व माझ्या आवडीनिवडी, गप्पिष्ट स्वभाव, वाचनाची हौस हे सर्व जुळत गेले व आमची मैत्री झाली. तो एरंडवाला चर्चजवळ त्याच्या काकांच्याकडे भाऊ, वहिनी व त्याच्या कुटुंबासह राहत असे. कधी मी त्याच्या घरी तर कधी तो माझ्या खोलीत अशा गप्पा रंगत. पंडित भीमसेन जोशी त्यांचे गाणे, मराठी व्याख्याने, वाचन वगैरेंची दोघांनी आवड असल्याने आम्ही बरोबर जाऊ लागलो व थोड्या दिवस आम्ही एकमेकांचे मित्र बनलो. ही मैत्री निरपेक्ष होती. त्यामुळे पुढे आमची लग्न झाली, व्यवसायाला लागलो, मुले बाळे झाली, तरीही अखंडपणे जवळजवळ आयुष्यभर टिकली. श्रीराम गोगटे आणि आमच्या मैत्रीबद्दल मी मुद्दाम सविस्तर लिहिले आहे, कारण ते आवश्यक असून त्याशिवाय लेखन अपूर्ण आहे. पण त्या मैत्री सुरुवात त्या वर्षी कॉलेजमध्ये झाली येथेच नमूद केलं पाहिजे. त्याच्या भावाचे आनंद पुस्तक म्हणजे हे पुस्तकाचे दुकान टिळक रोड असल्याचे त्या सर्व तऱ्हेची पुस्तक असतात. राम्याही म्हणजे माझी जशी मैत्री होत गेली तसे मी त्याला राम राम्या तर तो मला बुवा म्हणू लागला. राम्याही तेथे अधूनमधून ड्युटीवर असे. तेथील नवीन उत्तम पुस्तके मला वाचायला तो देई, तर सातारून येणाऱ्या डब्यामध्ये तो वाटेकरी असे.
जसजशी परीक्षा जवळ येई तसा तो अभ्यासाला माझ्या खोलीवर येत असे व कधी रात्री आम्ही अभ्यासाला बसू तेव्हा खोलीवर थांबून सकाळी माझा चहा पिऊन त्याच्या घरी जाई. गाण्याची मैफल, व्याख्यान, नवा सिनेमा, नाटके यांची आमची आवड समान असल्याने आम्ही बरोबर जात असू व त्यातून भीमसेन जोशी माझा व त्याचा स्नेह जुळला. हैदराबादची सायकल ट्रीप आम्ही पुढे दोघांनीच केली. थोडक्यात ज्याला जीवस्य कंठस्य म्हणू अशी आमची मैत्री जमली. बी कॉमनंतर मी लॉला गेलो तर तो CA करायचे म्हणून आधी सेवक यांच्याकडे आर्टिकलशिप करू लागला. त्याकाळी किरसुण्या विक्रीचा उद्योग आम्ही केला होता. भाऊका पुण्यात येत तेव्हा तोही भेटत असे. त्याचे वागण्यावर भाऊका खुश होते. मी लॉ पूर्ण करून सातारला व्यवसायाला लागलो तरी त्याची आर्टिकलशिप परीक्षा चालूच होते. म्हणजे मी जेव्हा जेव्हा कामासाठी पुण्याला जाईल तेव्हा कामसोबत संध्याकाळी गप्पा, जेवण व रात्री सिनेमा किंवा नाटक किंवा गाण्याची मैफल असेल तर ती, असा सांस्कृतिक कार्यक्रम निश्चित होता. पंडित भीमसेनचा कार्यक्रम आपणही पुण्यात करावा असा किडा माझ्याच डोक्यात शिरला व पैसे माझे व व्यवस्थापन स्थानिक म्हणून त्याने पाहावेसे ठरले. त्यासाठी संस्था म्हणून आम्ही मनानेच तानसेन मंडळ हे नाव घेऊन तो कार्यक्रम केला. त्याने उत्साहित होऊन पुढे वसंतराव देशपांडेंचा व पुढे कुमार गंधर्वांचा एक केला. त्याचा वृत्तांत पुढे येईलच. पुढे तो CA होऊन PC Parmar या फर्मचा भागीदार झाला आणि त्याने उत्तम व्यवसाय केला. माझे लग्न 1968ला झाले तेव्हा तो घरच्याप्रमाणे सातारा आला होता. पुढे त्याच्या लग्नाच्या वेळी म्हणजे 15 ऑगस्ट 1970ला पुन्हा मी तसाच त्याच्या घरच्यासारखा होतो आणि खास भेट म्हणून पंडित भीमसेनचे गाणे मी त्याला लग्नभेट म्हणून केले होते. तेव्हा नेमके ते राम्या आणि त्याची बायको आले नाहीत असे म्हटल्यावर भीमसेनी, का हो तुमचा दोस्त कुठं आहे, बायकोवर गप्पा मारतो वाटतं म्हणून टोकले होते. त्याची पत्नी सौ निर्मला वहिनींचाही स्वभाव उत्तम असल्याने त्यांचे व सौ शोभाचे खूप सूत जमले व आमची मैत्री अभंगपणे बहरत राहिली. लग्नानंतर त्याने स्वतंत्र संसार मांडला. तो आमच्या टिळक रोडच्या घरातील पहिल्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आणि आमचे स्नेहबंध आणखी घट्ट झाले. पुणे आम्ही चौघांनी मिळून 10 दिवस काश्मीर ट्रीप, नंतर नेपाळ व कलकत्ता, जयपूर अशा 2 ट्रीप एन्जॉय केल्या. 1984 साली युनायटेड वेस्टर्न बँकेत माझ्याबरोबर संचालक म्हणून मी त्याला निवडून आणले. योग असा की बँकेच्या कामावरूनच आमच्यात थोडा अंतराय निर्माण व्हायला सुरुवात झाली. भेटी, गप्पा, सांस्कृतिक कार्यक्रम हे सर्व चालू होते, पण कुठेतरी काहीतरी बिनसत होते. आमच्या घरी भावांची लग्ने, उदयनची मुंज, भाऊकांची व नंतर आईची षष्ठपूर्ती या सगळ्यात त्याचा उत्तम सहभाग होता. मीही तितक्याच उत्साहाने त्याच्या घरच्या मंगलप्रसंगी सामील होत होतो. पण हे असेच चालू राहिले. पुढे त्यालाही उत्तम नावलौकिक मिळाला. स्वतःचा मोठा फ्लॅट घेऊन तो तिकडे शिफ्ट झाला आणि विशेष म्हणजे ती भारतरत्न लता मंगेशकरांची बिल्डिंग होती. त्यामुळे त्यांच्याशी व मंगेशकर कुटुंब परिवाराशी रामा वहिनींचे खूप संबंध जुळले. पुढे लतादींनी पुण्यात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बांधण्यासाठी जो ट्रस्ट स्थापन केला त्यावरती राम्याला आवर्जून ट्रस्टी म्हणून घेतले आणि त्यानंतर त्याने ट्रस्टसाठी खूप उत्तम योगदान दिले. तो गेल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये राम्याच्या नावाची एक कमानसुद्धा आहे. एक लिहायचं राहिलं की मी प्रॅक्टिसमध्ये बऱ्यापैकी जम बसल्यावर पुन्हा ठरवलं की आपण पुन्हा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करून जुना अपयशाचा डाग मिटवूया. तेव्हा राम्याचे बंधू वसंतराव यांनी रस दाखवला व आम्ही दोघांनी निम्मे निम्मे पैसे करून एक 3 व्हीलर बजाज गुड्स टेम्पो घेतला व पुण्यात तो वसंतराव म्हणजे त्यांना मी दादा म्हणत पाहू लागले. अर्थात तोटा होत गेला, थोडे वाद झाले. मग मी त्यांचे उर्वरित भांडवल परत करून तो सातारला घेऊन आलो. अर्थात पुढे तो उद्योग तोट्याचाच झाला, टेम्पो विकून मोकळा झालो. पण तेव्हाही दादाचे वागणे व आर्थिक व्यवहारामुळे त्याच्याशी दादाशी कायमचा दुरावा निर्माण झाला. आता ही सर्व कथा 67 ते 70 एवढी जुनी होती, मात्र त्यात राम्याचा काही संबंध नसल्याने त्याची मैत्री तेव्हा कायमच होती. पुढे त्याला एक अपघात व आजारपण यात मी सर्वतोपरी मदत केली. आर्थिक मदत त्याला गरज नव्हती, पण अन्य सर्व माझ्या आईचे निधन, पुढे भाऊकांचे निधन या दुःखाच्या प्रसंगातही त्याची साथ होती. माझा मुलगा उदयनचा तो पुण्याचा लोकल गाडीनं होता व त्याची दोन्ही मुले राहुल व प्रद्युम्न यांचाही मला लळा होता. म्हणजे सर्व सुरळीत होते, पण त्यात काहीतरी कमतरता होती. पुढे युनायटेड बँकेचे 2006 साली विलीनीकरण झाल्यावर त्याचे सातारा येणे कमी झाले आणि मीही प्रॅक्टिस उदयनकडे सोपवली. माझ्या पुण्याच्या ट्रिप्स कमी झाल्या, त्यामुळे आमच्या भेटीगाठी, गप्पा, जेवण, सांस्कृतिक कार्यक्रम पूर्ण बंद नाही, पण खूप कमी झाले. युनायटेड बँकेतल्या त्याच्या वागण्यावरून आमचं खूप अंतराय आला. म्हणतात ना की ही बाकी सगळं चालू होतं, पण लेकिन वह बात अब रही नाही अशी आमची मैत्री वरवर घट्ट, पण आतून तशी विशेषित होत गेली. एक मात्र चांगले होते की आमच्या दोघांच्या पत्नी व मुले यांना हे कळणार नाही याची आम्ही दोघेही काळजी घेत होतो. त्यामुळे त्यांचे आपापसातील प्रेमसंबंध तसेच आहे. आज जेव्हा तटस्थपणे मी त्याचा विचार करतो तेव्हा मला वाटते की त्याचे तेव्हा बरेच चुकले, तसेच त्यालाही माझे काहीतरी चुकले असावे असे वाटत असेल. खरं तर आम्ही दोघांनी हेच मोकळेपणाने मनातील सर्व बोलून शहानिशा करून घेतली असती तर कदाचित सर्व समज गैरसमज दूर झाले असते आणि एकदा त्याचा निचरा झाल्यावर आमची मैत्री पुन्हा पूर्वीसारखी मोकळेपणाने पुढे बहरता आली असती. पण ते घडले नाही हेच खरे. आम्हा दोघांचेही कदाचित तेच प्राक्तन असावे. अशातच एके दिवशी तो गंभीर आजारी असल्याचे निरोप आला. ते आजारपण खूप दिवस चालले. मी जाऊन भेटत होतो, पण त्याची प्रकृती खालावत गेली आणि त्यातच त्याचे 3 एप्रिल 2007 रोजी दुःखद निधन झाले. आमच्या तब्बल 52 वर्षाच्या मैत्रीचा तो अंत होता. पण आजही मी जेव्हा जेव्हा त्याच्या संगतीत घालवलेल्या असंख्य सोनेरी क्षणांना आठवतो तेव्हा ते क्षण पुन्हा नवीन बळ येतात. जणू राम्यानेच उत्साह दिला असं वाटत असे. त्याचीही स्मृती शेवटच्या क्षणापर्यंत मला निश्चित साथ देईल.
अशा माझ्या घट्ट मित्राला माझी श्रद्धांजली. इथेच थांबूया. पुढच्या आठवणी पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.